नहीं, जो भी आकर मुझे औरंगजेब फैन क्लब का अध्यक्ष बोल रहे हैं, उनको क्या कहना था तो मैंने कहा, तो उनमें अगर हिम्मत है तो जाकर बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर जो हो रहे अत्याचार उनको रोक कर दिखाओ.
तुम्ही धारावीला जात नाही, उरणला जात नाही आणि ढाक्याच्या गोष्टी करता. ही नौटंकी उद्धवजी बंद करा.
अदानी कोणाचे मित्र, अदानी कोणाचे शत्रू, अदानी काय माझे शत्रू नाही आहेत, पण जो मुंबईचा शत्रू तो माझा शत्रू.
तुम्ही बांगलादेशमधल्या हिंदूंना नागरिकत्व देण्याच्या विरोधात आहात उद्धवजी. पहिली हिंदूंची माफी मागा.
बांग्लादेश में जो कुछ घटना हुई है उसका उन्हीं की भाषा में, मतलब ये एक रहते दो तीन शब्द है, एक नरेटिव होता है, एक मैसेज होता है, तो वो मैसेज पूरे दुनिया में गया है. और जैसे इसराइल में कुछ हो रहा है, ऐसे बीच में बातें खबरें आ रही थी, वहाँ के प्रधानमंत्री को तो घर के बाहर निकलना मुश्किल हुआ था, भारी संख्या में वहाँ की जनता रास्ते पर सड़क पर उतर कर आई थी. लंका में हुआ, अब बांग्लादेश में हुआ, तो सारे लोगों ने समझना चाहिए कि जो सर्वसामान्य आदमी होता है वो सबसे श्रेष्ठ होता है, बलवान होता है, उसके एक सहनशीलता की भी मर्यादा होती है, उसका उल्लंघन नहीं होना चाहिए. और जनता का न्यायालय वो सर्वोच्च होता है, तो जनता का न्यायालय का फैसला बांग्लादेश में हुआ है.
विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल सर महाविकास आघाडी?
एक एक
बांग्लादेश से जुड़ा हुआ सवाल है कि अगर ऐसी स्थिति, जिस तरह से आप कह रहे हैं बेरोजगारी है, युवा अस्वस्थ है, अगर ऐसी स्थिति भारत में पैदा होती है तो उस वक्त क्या हो सकता है, आपका क्या स्टैंड है?
नहीं, पहले तो ये प्रश्न जो आप हमें पूछ रहे हैं, तो आपके मन में आशंका क्यों आई कि ऐसी स्थिति हिंदुस्तान में हो सकती है?
नहीं,
इसका कारण
तो
आपने
सुप्रीम कोर्ट
नहीं,
लगातार कहा है कि
का डिसीजन है।
मैंने कहा पूरे दुनिया में एक मैसेज गया है.
बेरोजगारी है, किसानों के सवाल है।
और ये अगर बांग्लादेश में बात हुई है, हमारे पड़ोसी है, पाकिस्तान जिस हालात में हम तो देख ही रहे हैं, लंका में क्या हुआ, इजराइल में क्या हुआ, इजराइल में क्या हो रहा है, अन्य सारे देशों में क्या हो सकता है, तो ये तो कहीं भी कभी भी हो सकता है. और इसलिए मैं कहता हूं कि जो भी सत्ता में बैठे लोग हैं, उन्होंने इस मर्यादा का हमेशा ख्याल रखना चाहिए कि जनता सर्वोच्च होती है और जनता का न्यायालय सर्वोच्च होता है, तो उनका फैसला बहुत ही गंभीर होता है.
सर, बांग्लादेश में सर, बांग्लादेश में रिजर्वेशन का मुद्दा रहा है.
सर, सवाल ये है कि सुप्रीम कोर्ट के डिसीजन के वजह से बांग्लादेश में रिजर्वेशन का प्रॉब्लम हो गया।
हाँ.
सुप्रीम कोर्ट के डिसीजन की वजह से बांग्लादेश में प्रॉब्लम हो गया, मणिपुर में यही हालत है हो गई, महाराष्ट्र में भी रिजर्वेशन का सवाल खड़ा हो गया है। रिजर्वेशन के ऊपर आगे जाके देश में ऐसी अराजक की परिस्थितियां उत्पन्न हो सकती है क्या?
देखो, मैं परिस्थिति उत्पन्न हो सकती है या नहीं हो सकती इसके ऊपर कोई भाष्य अभी करना नहीं चाहूँगा, लेकिन अगर हम सब चाहते हैं कि ऐसी परिस्थिति यहाँ निर्माण नहीं होनी चाहिए तो समय में उसके ऊपर कुछ न कुछ फैसला लेने की आवश्यकता है और सारे लोगों के साथ बातचीत कर कर ये फैसला संसद में ही हो सकता है, तो संसद में होना चाहिए और समय में होगा तो ऐसी स्थिति अपने देश में नहीं होगी.
सर, आरक्षणाचा विषय
सर, आप दिल्ली में है, विनेश फोगाट, सर, विनेश,
सोनिया गांधी, राहुल गांधीची आपण भेट घेणार आहात. सोनिया गांधी, राहुल गांधी यांची आपण भेट घेणार आहात आणि काय त्यातून?
अरे प्रशांत, एक मिनट, हिंदी हो जाते ना
अरे पण मला भेटू तर द्या.
सर, आप दिल्ली में हैं.
सर.
विनेश फोगाट
मुझे मिलने तो
उद्धव जी, एक सवाल ये है, उद्धव जी,
ने जो परफॉर्मेंस दिया है दिल्ली में ही, विनेश फोगाट के खिलाफ, रेसलर्स के खिलाफ जो चीजें हुई, उसको देखने के बाद आज की स्थिति और आज देश का नाम वो ऊंचा कर रही हैं, देशद्रोही तक उन्हें कहा गया था, उनके खिलाफ कार्रवाई की गई थी इसी दिल्ली शहर
सड़क पर घसीटा गया उनको.
नहीं, एक तो पहले विनेश के ऊपर हमें गर्व होना चाहिए और मुझे तो है. और जो बात अपने आप अभी आपने जो सवाल किया, यही बात बांग्लादेश में हुई थी. जो आंदोलन करने वाले थे उनको आतंकवादी कहा गया था और मैंने तो सुना कि उनको रजाकार कहा गया. फिर यहाँ भी जो किसान आए थे उनको आतंकवादी कहा गया. विनेश फोगाट जो अपने न्याय के लिए कुछ आंदोलन कर रही थी उनको भी आतंकवादी कहा गया ना, जैसे आपने कहा. तो ये यही मैं कहता हूँ कि ये एक इशारा है, बांग्लादेश की जो स्थिति हुई है बांग्लादेश में, एक इशारा है सबके लिए. और सभी लोगों ने समझना चाहिए कि ऐसे भगवान के ऊपर कोई नहीं है, हम तो इंसान है, इंसान है. आणि मराठीमध्ये एक म्हण आहे, देव देतं आणि कर्म नेतं. हे प्रत्येकाचं कर्म असतं, ते ठरवत असतं त्याचं भविष्य. तर देवाने दिले, आपण देवापेक्षा मोठं स्वतःला समजू नये, हाच यातला इशारा आहे.
आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात पण आहे.
सर, उद्धव जी, एक सवाल ये, उद्धव जी, उद्धव जी,
राज ठाकरेंनी म्हटलं आरक्षणाची गरजच नाही, महाराष्ट्र संपन्न आहे.
ठीक आहे, तो त्यांचा विषय, त्यांना विचारा तुम्ही.
उद्धव जी, एक सवाल ये है कि एक सवाल ये है कि पिछले बार 2019 में हमने देखा था कि मुख्यमंत्री पद को लेकर, और आप जब मुख्यमंत्री बने तो कई बार आपके साथियों ने भी कहा कि आपने बहुत शानदार काम किया है.
उद्धव जी, एक mumbai महाराष्ट्राशी.
तो अगर इस बार मौका मिलता है तो आप होना चाहेंगे? आपको लगता है कि, क्योंकि आपकी इच्छा तो थी नहीं, पर इस बार इच्छा है क्या महाराष्ट्र को देखते हुए?
नहीं, पहले मुझे बताइए कि शानदार काम किया है किसने कहा?
कई कई आपके साथियों ने कई बार हमने आपको बताया है.
तो उन्हीं को पूछो, तो उन्हीं को पूछो क्या मैं दोबारा उनको चाहिए या नहीं चाहिए.
नहीं, लेकिन आपकी इच्छा है क्या? वो आपकी इच्छा रहेगी या नहीं?
नहीं, जब मैं मुख्यमंत्री बना तो मेरे सपने में भी नहीं था मैं कभी मुख्यमंत्री बनूं, ना कभी बनना चाहता था. लेकिन जिम्मेदारी से भागने वाला मैं नहीं हूं और इसलिए जिम्मेदारी आई, मैंने मेरी ओर से निभाने की कोशिश की. अगर मेरे साथी कहते कि उन्होंने शानदार काम किया है तो उन्हीं को पूछो, मैं चाहिए या नहीं चाहिए, ये लोग तय करेंगे.
नहीं, इस बार आगामी लोकसभा सवाल भी की जाती है, लोकसभा सवाल की जाती
आगामी निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल महाविकास आघाडी.
अरे थांबा ना, पहिलं आता बरेच दिवसानंतर दिल्लीत आलेलो आहे, त्याच्यामुळे जरा सगळ्यांची, नहीं नहीं, हिंदी में नहीं, पहले सगळ्यांशी मुलाकात तो होने दो.
हा हा
मेरे जो साथी जिन्होंने कहा था कि मैंने शानदार काम किया है, तो अभी उन्हीं की राय ले लो.
पण तुम्ही आल्यानंतर जागा वाटप वगैरे ह्या चर्चा सुरू झाल्या.
लेकिन राउत साहब तो जोरदार कोशिश में है.
सर, अगर मुलाकात होती तो आप इस बात को रखेंगे?
हिंदू की सरकार मानी जाती है, लेकिन बांग्लादेश में अभी तक 100 से ज्यादा हिंदुओं पर अत्याचार हुए हैं. क्या आपको लगता है कि ये सरकार पूरी तरह से फेल है हिंदुओं की रक्षा करने के लिए?
नहीं, जो भी आकर मुझे औरंगजेब फैन क्लब का अध्यक्ष बोल रहे हैं, उनको क्या कहना था तो मैंने कहा, तो उनमें अगर हिम्मत है तो जाकर बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर जो हो रहे अत्याचार उनको रोक कर दिखाओ.
उद्धव जी, एक विषय mumbai महाराष्ट्र
उनकी ओर से कोई प्रतिक्रिया तो आई नहीं उसके ऊपर. आप हमसे प्रतिक्रिया पूछ रहे हैं तो हमने तो कह दिया, लेकिन प्रधानमंत्री जी की प्रतिक्रिया क्या है?
उद्धव जी, एक
कल जब मीटिंग हुई थी ऑल पार्टी, तो प्रधानमंत्री थे क्या?
लेकिन रूस यूक्रेन,
प्रधानमंत्री नहीं थे. और संसद में जब स्टेटमेंट दिया गया तब भी प्रधानमंत्री थे नहीं थे? अगर थे तो उन्होंने कुछ प्रतिक्रिया दी है, नहीं दी है?
लेकिन मोदी सरकार रूस यूक्रेन, मोदी सरकार ने रूस यूक्रेन के युद्ध के दौरान हाँ, और इसराइल और
वॉर रुकवा दी ना, तो यूक्रेन यूक्रेन और रशिया की वॉर रुकवा सकते हैं, तो वो पापा को बोलो ना, वो पापा को बोलो कि पापा ये भी वॉर रुकवा दो.
वो पीठ ठोकर रहे थे।
बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे पापा, अत्याचार रुकवा दे पापा.
उद्धवजी, एक मराठी
उद्धव साहब, आप अखिलेश यादव से भी मिलने वाले हैं, एसपी के भी सांसद आज मिले हैं.
तुम्ही dharavi पुनर्विकास अदानी dharavi पुनर्विकास अदानीच्या माध्यमातून जो होतोय त्याला तुमचा विरोध आहे, काँग्रेसचा त्याला विरोध आहे.
एक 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 एक.
पंतप्रधानांचा मित्र म्हणून अनेकदा तुम्ही भूमिका मांडताना ती भूमिका व्यक्त केलेली आहे. अशात शरद पवार हे सुद्धा अदानींचे मित्र आहेत. गेल्या 10 दिवसात शरद पवारांच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी 2 वेळाच बैठका झालेल्या आहेत आणि असं म्हटलं जातं की या बैठकीवेळेस अदानी समूहाचे अधिकारीही उपस्थित होते. तर अशा वेळेस महाविकास आघाडीत 2 पक्ष अदानींना विरोध करतायत, तर दुसऱ्या बाजूला पवार हे अदानींच्या बाजूने असल्याचं दिसतंय.
याच्यावरती माझी भूमिका स्पष्ट आहे, शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. अदानी कोणाचे मित्र, अदानी कोणाचे शत्रू, अदानी काय माझे शत्रू नाही आहेत, पण जो mumbai चा शत्रू तो माझा शत्रू. त्याच्यामुळे जो कोणी mumbai ची विल्हेवाट लावायला येत असेल त्याला मी mumbai ची विल्हेवाट लावू देणार नाही. तो कोणाचाही मित्र असू दे, कोणाचाही शत्रू असू दे, जो mumbai चा शत्रू तो मुंबईकरांचा शत्रू.
चंद्रहार पाटलां
म्हणजे अगदी शरद पवारांचे मित्र असले तरीही
आणि मला नाही वाटत पवार साहेब सुद्धा mumbai ची वाट लावायला देतील.
पण पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना भेटताना काही
वारंवार आदित्य ठाकरेंना टार्गेट केलं जातं.
पण त्याच्याबद्दल त्यांनी स्पष्ट काही सांगितलेलं नाहीये.
स्पष्टता केली आहे का? कारण
आणि माझी भूमिका आता गेल्या वेळेला संजय राऊत यांनी सुद्धा सामनातनं रोखठोक लिहिलेलं आहे. आमची भूमिका रोखठोक असते.
सरकार आलं तरी तुमचा विरोध असणार?
पण यावेळेस आता तुम्हाला पवार भेटतायत,
सरकार आलं तरी विरोध असणार?
ऐका एक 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 ऐका एक एक मिनिट, एक मिनिट.
आज तुम्हाला पवार भेटतायत, त्यावेळेस तुम्ही त्यांना विचाराल का?
तुम्ही जो प्रश्न केला, सरकार आल्यानंतर सुद्धा टेंडरच्या बाहेरच्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही होऊ देणार नाही. आणि जर त्या टेंडरच्या अंतर्गत असलेल्या अटी तटी काय असतील त्याच्यात अदानींना हे जमत नसेल तर अदानींनी सांगावं की हे मला जमत नाही, नव्याने टेंडर मागवा आणि त्याचा विकास करा. परत एकदा सांगतो, dharaviचा विकास झाला पाहिजे. dharaviच्या विकासाच्या आड आम्ही नाही. धारावीकरांना त्यांच्या उद्योगांसह तिथल्या तिथे घरे मिळालंच पाहिजे. त्यांच्यावरती अपात्रतेचा शिक्का मारून जर तुम्ही मिठागरात टाकणार असाल, जर तुम्ही कुर्ला मदर डेअरीत टाकणार असाल, दहिसर मुलुंड इकडे तिकडे फेकून देणार असाल, पुन्हा तिकडे नवीन झोपडपट्टी करून त्याचा TDR काढून सगळं आता मिठागराचं जागा कधी वापरत आलेली नाही.
या माध्यमातून मिठागराची जागा सुद्धा अदानीला टाकताय. मग अदानींचे जे काही भूखंड आहेत, मग अगदी बांद्रा रेक्लेमेशनचा भूखंड त्यांना दिलेला आहे, विमानतळाचा मोठा भूखंड त्यांच्याकडे आहे, तर ट्रान्झिट कॅम्प बांधायचे असतील तर तिकडे का नाही बांधत?
यावर एकमत होईल?
नाही, ते त्यांचा प्रश्न मी सांगतोय.
नाही, महाविकास आघाडीमध्ये सरकार आल्यानंतर.
नाही नाही, माझी भूमिका ही स्पष्ट आहे. धारावीचा विकास झाला पाहिजे, धारावीकरांना तिथल्या तिथे घर मिळालं पाहिजे आणि धारावीच्या माध्यमातून मुंबईची विल्हेवाट मी लावायला देणार नाही. बाकीच्याचं कोणाचे मत असतील ते त्यांच्याकडे, माझं मत हे ठाम आहे.
महाराष्ट्राच्या राजकारण.
बांगलादेशचा मुद्दा काढलाय, हिंदूंवरचे हल्ले रोखा. या धारावीमध्ये हिंदू कार्यकर्ता आमचा मारला गेला, खून घेतला, कोथळा काढला. मी तर म्हणतो मॉब लिंचिंग केलं, या हिरव्या पिल्लावळीने केलं. तिथे भेट द्यायला उद्धव ठाकरेजी तुम्ही किंवा तुमचे कोणी दूत गेले का? नाही गेले. घरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या धारावीत तुम्ही गेला नाहीत आणि 25 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या योगिताताई शिंदेच्या मारेकरीला विरोधात लोकांनी मोर्चा काढला, त्या दाऊद शेखच्या विरोधात मोर्चा काढला उरणमध्ये, त्याच्या समर्थनार्थ तुम्ही गेला नाहीत. तुम्ही धारावीला जात नाही, उरणला जात नाही आणि ढाक्याच्या गोष्टी करता. ही नौटंकी उद्धवची बंद करा. आणि हिंदूंच्या हल्ल्यावरची एवढी चिंता असेल तर पहिली त्यांची साथ सोडा की जे सीएचे विरोधक आहेत. काय सीए? हीच तर भूमिका आम्ही मांडली होती. सीए मध्ये भूमिका आम्ही हीच मांडली होती की आमच्या शेजारी राष्ट्रातील असलेल्या अल्पसंख्याकांना, म्हणजे आताच्या परिप्रेक्ष्यात बांगलादेशमधल्या हिंदूंना जर त्या ठिकाणी पर्सिक्युट केलं धर्माच्या आधारावर विटंबना, हिंसाचार आणि त्रास, तर त्यांना भारतात शरणागती मिळेल, भारत नागरिकत्व देईल, हा अधिकार त्यांना दिला. विरोध तुम्ही केलात, काँग्रेसने केला, उद्धवजी तुमच्या पक्षाने केलात. तुम्ही बांगलादेशमधल्या हिंदूंना नागरिकत्व देण्याच्या विरोधात आहात उद्धवजी. पहिली हिंदूंची माफी मागा, पहिलं काँग्रेसचं साथ तोडा आणि मग हिंदू हल्ल्याची गोष्ट करा. काल त्या ठिकाणी जयशंकरजींनी स्पष्टता दिली आहे किती विद्यार्थी आमचे परत आले आहेत, कुठल्याही जाती धर्माचे भाषेचे असोत. तुम्ही काय शिकवताय आम्हाला हिंदू धर्माच्या हल्ल्यावरची गोष्ट? भारतात येऊ घातलेल्या हिंदूंना नागरिकत्व मिळण्याच्या विरोधात उद्धवजी तुम्ही आहात, तुम्ही हिंदू विरोधी आहात. बांगलादेशमधल्या हिंदूंची जी आज अवस्था तिकडचा हिरवी पिल्लावळ करतेत, त्या हिरव्या पिल्लावळीच्या समर्थकांचे भाग तुम्ही आहात. आणि म्हणून पहिली भूमिका स्पष्ट करा.